शिरढोण जवळ क्रेटा गाडीचा भीषण अपघात, अपघातामध्ये दोन पुरुष एक महिला ठार तर एक गंभीर जखमी. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील नागपूर गुहागर या 166 राष्ट्रीय महामार्गावरील शिरढोण तालुका कवठेमहांकाळ गावानजीक भीषण अपघात झाला असून या अपघातामध्ये दोन पुरुष एक महिला ठार झाली असून एक पुरुष गंभीर जखमी झाला आहे. गाडी क्रमांक MH 09 GF 8323 ही पंढरपूरकडून कोल्हापूरकडे निघाली होती. शिरढोणजवळ असणाऱ्या रस्त्यावर भरधाव असणारी गाडी दोन्ही रस्त्याच्या मधोमध असणाऱ्या रस्त्याच्या उजव्या बाजूच्या डिवायडरला जोरदार धडकली. यामध्ये गाडीचा पुढील पूर्ण भाग पूर्णपणे मोडल्याचे दिसून येते, तर गाडीमधील ऑइल रस्त्यावर पसरले होते. अपघात एवढा भीषण होता की गाडीमधील दोन पुरुष एक महिला जागीच ठार झाल्या तर एक पुरुष गंभीर जखमी झाला असून त्यांना उपचारासाठी मिरज येथे दाखल करण्यात आले आहे. युवराज जाधव, सूर्यकांत जाधव व गौरी जाधव अशी मयतांची नावे असून प्रशांत चिले असे गंभीर जखमी झालेल्या इसमाचे नाव असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. तसेच सदरची गाडी ही कोल्हापूर येथील असल्याची माहिती मिळत आहे. घटनास्थळी कवठेमहांकाळ पोलीस पोहोचले असून अपघातग्रस्त गाडी कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेली आहे.